तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते सांगायचं आपल्याला मित्रांनो. आमच्याकडे तर नाहीये, पण तुमच्याकडे जर असला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. कारण आमच्याकडे ना इतका दिवस झालाय पाऊस पत्ताच नाही मित्रांनो. आणि लवकर लवकर जोडा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो, किती पाऊस, काय पाऊस आहे, आहे का नाही? बघा कसं गच्चीवर शांत वातावरण आहे मित्रांनो, बसलोय आता आरामसे. Give me live. चला मित्रांनो, जोडा पटा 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 या लाईव्हला. काय झालंय, पावसानं अशी दांडी मारलेली आहे की आमच्याकडं भरपूर दिवस झाले पाऊस नाही. म्हणजे माल खूप चांगले आहे, पण आता पाऊस पाहिजे, तर पाऊस पडाना, काय सांगा तुम्हाला. आणि काही ठिकाणी काय आहे की अजून काही ठिकाणी पेरण्याच नाही झाल्या. म्हणजे त्याला काय म्हणू आपण, खरीपाची लागवडीची काहीच झालं नाही, कपाशी नाही, तूर नाही, काही नाही. म्हणजे आता आमच्या जिल्ह्यामध्येच काही तालुके असे आहे का तिकडे काही लागवडी नाही. त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं बा, कोणकडे जर पाऊस असला तुमच्याकडे तर ते बी कमेंटमध्ये जरूर सांगा, आहे की नाही मित्रांनो? काय आपल्या चर्चात्मक आपण गप्पा छप्पा मारायचे आहे, कोण कुडलचं आहे, काय कुडलचं आहे, काय उद्योग चालू आहे आपले, ते पण कमेंटमध्ये जरूर शेअर करा, आहे की नाही? जेवण झाले का नाही? कारण आता जेवणाच टायमिंग झालेला आहे ना, जेवण तर झाले असतील, आहे की नाही? आता 9 वाजू राहिले. 1000 सबस्क्रायबर आहे मित्रांनो आपले, 1000. तर हजारापैकी निदान 200-300 जर लाईव्हला जोडले आपले, तर रोज चर्चात्मक व्हा जाईल. एकूणाच आपलं काय चाललं काय नाही, आहे की नाही? गप्पा छप्पा त्याच्यातले तिथे ते आज परत आपण दुपारी पण लाईव्ह घेतलं होतं मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं की आपली शेती दाखवली होती लाईव्हमध्ये, आहे की नाही? शेतीमध्ये आपण दाखवलं होतं. आज लाईव्ह घेऊन आपण शेती दाखवली होती. तर त्या म्हणजे शेतीत लाईव्हमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला की बा ऊसाला आता पाण्याची गरज आहे, आहे की नाही? पावसाची गरज आहे. म्हणजे इतके माल सुकले सध्या आमच्याकडे, भरपूर दिवस झाले पाऊस नाही. सुरुवातीला पडला, कपाशी बिपाशी उगलेले आहे सध्या. म्हणजे जूनमध्ये जवळजवळ 14-15 जूनपासून पाऊस नसेल आणि आता गरज आहे पावसाची. मी दुपारा बी लावी तुम्हाला घेतलं, त्यावेळेस दाखवलं होतं की बाबा ऊसाची काय परिस्थिती आहे की नाही. माझी शेती म्हणून आपण लावी घेतलं होतं, तर मी डायरेक्ट लावी शेतामध्ये दाखवलं होतं तुम्हाला की ऊस कसा आहे, मोसंबी कशी आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे पाऊस, आता पावसाची गरज आहे, आहे की नाही. जसं तुमच्याकडं पाऊस असला तर कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो, कारण पावसाचं काही आता काही काहीकडे असेल पाऊस, आहे की नाही. आता सध्या नाथसागर धरण आहे मित्रांनो आमच्या तालुक्यामध्ये, तर ते जवळजवळ 35-40% भरत आले, 40-35 टक्क्यापर्यंत नाथसागर गेलंय आता सध्या. म्हणजे आमचं तिथून पाईपलाईन आहे, तर आम्ही तिथून आता मोटरी मागे घेऊन राहिलो. म्हणजे पहिलं पाणी वाढायला लागलं की जसं जसं मोटर मागे सारखं लागत आहे, त्याच्यामुळं तिकडं पाऊस आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय आणि आपल्याला इकडे गरज असताना आता पाऊस नाही, म्हणजे काय करता, अशी परिस्थिती मित्रांनो. आणि जेवढे जोडले मित्रांनो तेवढ्या सगळ्यांना लाईक करा, नवीन आले असले कोणी चॅनलला सबस्क्रायबर करा, करायला विसरू नका, कारण आपलं चॅनल शेतकरी चॅनल आहे. आणि मी दुपारा जे दाखवलं होतं तुम्हाला लाईव्हमध्ये की ऊस, मोसंबी, आणि मोसंबीचं एक सांगितलं होतं मित्रांनो मी की मोसंबीची गळ जादा व्हायला लागल्यामुळं काय झालं की लोकांना बागा उपटून टाकले मोसंबीचे, आहे की नाही. तर आपण जे मोसंबीचं जे इतकं बेस्ट नियोजन आहे आपलं की 3 वर्षापासून आपण त्याला जैविक खत वापरतो मोसंबीला, जैविक औषधं, जैविक खत, म्हणजे 3 वर्षापासून लगातार आपलं जैविकवर आपल्या मोसंबी आहे. म्हणजे आपण त्याला रासायनिक म्हणजे थोडंफार मिक्स त्याच्या स्वरूपात वापरितो. असं नाही की बुवा लगेच रासायनिक आपण वापरित नाही, पण थोडं वापरतो, पण चांगला भर आपण जैविकवर दिलेला आहे. तर हे असे पाऊस जर झाला असला मित्र हो, ते कमेंटमध्ये सांगा, आहे की नाही. अजून तुमचं काय चाललं ते पण सांगा. आपण गप्पा छप्पा मारायचा आपलं काय विषय नाही की आपले जेवढे सबस्क्रायबर आहे की यांच्यासोबत आपल्याला बोलायचं आहे बुवा की काय चाललंय काय नाही, आहे की नाही. त्यासाठी आपण खास करून लाईव्हला आलेलो आहे. दुपारच्या लाईव्हमध्ये आपण शेती बघितली, तर त्यासाठी आपण आज संध्याकाळी लाईव्हला आलेलो आहे. हाय, राम राम. आणि जात जाता काय, राम राम, राम राम भाऊ, राम राम. <coughs> जात जाता काय मित्रांनो की नवीन कोणी आला असलं तर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर बी करा. आणि तुमच्याकडे बी पाऊस आहे का भाऊ, ते पण कमेंटमध्ये सांगा, लाईक करा. परवीन भाऊ, पाऊस आहे का ते पण सांगा. काय चालू आहे तुमचं? काय मित्रांनो, आपण जे घेतो ना दिवसभर, एक तर आपल्या मागं आपले कामं राहतात, आहे की नाही. दिवसा आपण जास्त करून लाईव्हला येऊ शकत नाही.
नाही, जेवण झालं नाही अजून भाऊ. जेवण तुमचं झालं का ते सांगा. जेवण अजून करायचं आहे. आज जरा निवांत होतो थोडे. काय होतंय की शेतामध्ये थोडे लवकर काम आवरलं होते आज, तर दुपारी थोडी विश्रांती घेतली आणि थोडं लेट जेवण केलं. तर आता थोड्या वेळाने जेवण करू. जेवणाला काय आता भूक बी नाही सध्या काही. थोडं लेट जेवल्यामुळं भूक नव्हती. तुमचं झालं की जेवण ते पण हे करा. आणि पाऊसाचं काय आहे, तुम्ही काय करता? समजा पाऊस आहे ना मित्र, आता गरज आहे पावसाची, पण आता पाऊस पडा ना. तुमच्याकडे आहे की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे झाला का? आता आमच्या पैठण तालुक्यामध्ये तर जवळपास नाहीच आहे, आहे की नाही? आमचा पैठण तालुका आहे, संभाजीनगर जिल्हा आहे. तर काय त्याच्यात थोडी इंग्रजीची आपली थोडी अडचण आहे, जरा इतके समजत नाही. तुम्ही हिंदीमधून, मराठीमधून कमेंट केल्या तर ते लवकर समजलं जातं. इंग्रजी थोडी अडचण येते, आपण काय शेतकरीच आहे, आहे की नाही? थोडंफार म्हणजे इतकंही नाही, पण थोडंफार समजती कधी कधी, जरा टाइम लागतो त्याला हे करायला. मग दीपकराव, आणि काय होतं, मराठीमध्ये कमेंट करायला थोडा टाइम लागतो आणि जरा किचकट आहे मराठीमध्ये, आहे की नाही? तसं इंग्रजीमध्ये सोपी असते कमेंट करायला, पण तुम्ही हिंदी मराठीमधून करा शकता, हिंदीमधून करू शकता. नसलं जमत तर आपलं चालू द्या, मग त्याला काय आहे की नाही? रान नाही. नाही, पाऊस नाहीच आहे ना आमच्याकडे बी ना. पाऊस आणि एवढं म्हणजे इतके दिवस झाले पाऊसच पडाना. आता गरज आहे पावसाची, पण काय करता आता, विलाज नाही त्याला. निसर्ग आहे शेवटी, निसर्गाला कोण चॅलेंज करू शकत नाही. म्हणजे सुरुवातीला इतकं पडलंय, आता जून मध्ये पडलंय, त्याच्या आधी मे मध्ये पण पडला. जून मध्ये सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये पडला, नंतर जीच गायब झाला. की आता कपाश्या चांगल्या आलेल्या आहे. परत तुम्हाला सांगतो, तूर आहे आमच्याकडे, कपाश्या आहे काही. यंदा म्हणजे ह्या वर्षीच आम्ही मका थोडीफार पेरल्या. म्हणजे मकाचं आमच्याकडे जास्त उत्पन्न नव्हतं, पण कपाशीमध्ये परवडाना म्हणून शेतकऱ्याने ह्या वर्षी मका पेरली. मका झालं, काही सोयाबीन झालं. पण आता पाऊस पाहिजे. आता पाऊस जरा असला तर माल चांगले येतील, आहे की नाही? नाही तर मग मालाला फटका बसतो ना, परत उत्पन्न होतं कमी.
नाही, माझं आहे ना सर, मी पैठण तालुका आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आणि इथं पैठण तालुक्यातून आपलं शहापूर मानेगाव आहे, छोटंसं गाव आहे, खेडेगाव आहे. तर आपण आता सध्या गावातच आहे, स्टेजवर म्हणजे गच्चीवर बसले सध्या, तिथून आपण लाईव्ह घेतो. आता आतमध्ये घरामध्ये काय होतं, जर आपण घरामध्ये जर लाईव्ह घेतलं तर इथं रेंजचा प्रॉब्लेम येतो आमच्या खेड्यामध्ये. रेंज धरसोड करतंय, नेटवर्क चांगलं पकडत नाही, म्हणजे कधी हे होऊन जातंय. म्हणजे आमचं गावच असं आहे की पुरं शेती व्यवसायामध्ये, इथं कोणी असं सर्व्हिसला नाही, लय जास्त शिक्षण सुशिक्षित नाही. म्हणजे पुरे जे आमच्या गावातले पुरे, आताची तरुण पिढी थोडी शिकलेली आहे, नाही तर पुरे जुने जेवढी मंडळी आहे तेवढी पुरी शेतकरी आहे, म्हणजे शेतीच करतात. अजून अजून कोणी असं नाही आमच्या गावामध्ये की कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे, म्हणजे असं एक पण नाही आमच्या सध्याला. आता इथून पुढचे तरुण पिढी काही लागली तर सांगता येत नाही, नाही तर पुरी शेती करते, कोणी शेती करतं, कोणी मोलमजुरी करतं, ह्या पद्धतीचं आमचं गाव आहे, आहे का नाही? म्हणजे काही काही असते ना, काही काही गावात शिक्षण खूप हे असतात, म्हणजे काही सर्व्हिसला खूप लोक असतात, तसं आमच्याकडे नाही. आमच्याकडं टोटली शेती. म्हणजे आता सध्या तर आमच्या गावात एक पण गव्हर्नमेंट सर्व्हिसला नाही, जॉबला नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं शिक्षणाचं थोडं जरा कमीच आहे आमचं. Thank you भाऊ, thank you sir, thank you. जोडल्याबद्दल तुमचे धन्यवाद सर. आणि जे कोणी नवीन असेल मित्र हो, त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर बी करा. कारण आपण आमचं म्हणजे गावाचं तुम्हाला सांगितलं वैशिष्ट्य मी, की आपण तर मी तर शेतीच करतो. आता दुपारी आपण जे बघितलंय ते दुपारी मी तुम्हाला सांगितलं ना, दुपारी आपण लाईव्ह मधूनच आपली शेती बघितली होती. तर आमचं पुरं गाव म्हणजे जवळजवळ शेतीच याच्यामध्ये आहे, शेतीच करतंय. म्हणजे असं सर्व्हिसला आमच्या गावात एक बी नाही, असं एक बी माणूस सर्व्हिसला नाही, गव्हर्नमेंट सर्व्हिसला नाही, कोणच्याच नाही. सगळे शेतीवर अवलंबून आहे. आणि गाव छोटं आहे, लय मोठं पण नाही. म्हणजे <coughs> सकाळी 10च्या 8च्या 8:30 नंतर तुम्हाला 10, 10:30 नंतर गावात कोणी दिसणार पण नाही, सगळे शेतीत कामाला. मग जे म्हातारे, जे हाय बुवा ज्यांना काम होत नाही, म्हातारे वयस्कर लोक तेवढेच घरी राहतात बस. <laughs> नाहीतर काही पोरं, लहानले पोरं शाळात, बाकी सगळे शेतात. मग सकाळी जाणार, माणसं सकाळी 8 वाजता शेतात निघतात, महिला 10:30ला शेतात. म्हणजे अशा पद्धतीने चालतंय आज. नमस्ते राहुल भाऊ, नमस्ते.
राहुल भाऊ, ते कमेंट काही समजाना मला, तुम्ही काय टाकलंय ते. एक तर हिंदीतून <laughs> लिहा किंवा मराठीतून लिहा, मला इंग्रजी काय एवढं हे नाहीये, ज्यादा समजत नाही इंग्रजीतून. कारण मीच शेती करतो ना, मी शेतकरीच आहे, त्याच्यासाठी मी स्पष्ट सांगत असतो, नाही समजत, नाही समजत, त्याला काय करता, इलाज नाही, शिक्षण झालं नाही तिथपर्यंत. <laughs> ज्यादा पिली का? ज्यादा कुठून पिता? दारू मिळत नाही ना आमच्याकडं. ते इंग्रजी खरंच समजत नाही, त्यासाठी सांगितलं तुम्हाला मराठीतून टाईप करा. आता समजलं मला काय म्हणले तुम्ही. ज्यादा पिली का आज? प्यायला दारूच नाही ना भाऊ. <laughs> मी पैठणमधून आहे भाऊ. इकडं छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, ज्याला औरंगाबाद म्हणतात, तिथून आहे. आणि पैठण तालुक्यामधून एका खेडेगावातून आहे. एक छोटंसं खेडेगाव आहे, शहापूर मानेगाव म्हणून आहे, तिथून आहे. आणि व्यवसाय आपला शेती आहे, म्हणजे शेतकरी आहे, शेती करीत असतो. तुमचं जेवण झालं का राहुल भाऊ? जेवण झालं का? नाही, नाही, मला काय म्हणायचं राहुल भाऊ, ते मराठीतून ना ते हिंदीतून कमेंट करा, ते इंग्रजीतून समजत नाही मला. मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला. नाही, मी तुम्हाला गावाचं हे सांगितलं, म्हणजे जिल्हा सांगितला आपला कोणता आहे, म्हणजे माझा, आणि तालुका सांगितला आणि गाव सांगितलंय. तुम्ही कुठून आहे ते पण सांगा.
आणि जे कोणी नवीन असन मित्रांनो, जे कोणी जोडलेलं असन नवीन, त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर बी करा. कारण आपल्या चॅनलवर आहे ना मित्रांनो, आपण शेतीच्या ऐवजी म्हणजे शेती सोडून आपण दुसरं काही दाखवत पण नाही, म्हणजे व्हिडिओ दुसरे कोणते टाकत पण नाही चॅनलवर. आपलं शेतीमध्ये जे काय दिवसभर काम चालतंय तेच आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. आणि म्हणजे दुसरं काय की आपण दुसरं शेती सोडून कुठं जात बी नाही, आहे की नाही? काही काम म्हणजे आपण हमेशा शेतीमध्येच राहतो आणि स्वतः आपण शेती करतो. त्याच्यामुळे जेवढं काय आपण शेतीतले जे व्हिडिओ असतील, म्हणजे शेतीतले कामाचे व्हिडिओ बनवूनच आपण चॅनलवर शेअर करत असतो. तुमच्याकडे पाऊस आहे का ते सांगा, पाऊस झालाय का नाही झालाय? आमच्याकडे तर नाहीच आहे पाऊस, म्हणजे भरपूर दिवस झाले पाऊस पडला नाही. म्हणजे आता गरज आहे पावसाची, पण काय करता आता, कपाशीला पाहिजे, तुरीला पाहिजे, सगळ्या मालाला सध्या पावसाची गरज आहे, पण पाऊस पडायला तयार नाही. आणि सध्या तिकडे नाशिक जिल्ह्यात जादा पाऊस आहे, म्हणजे नाथसागर धरण आहे आमच्या तालुक्यात, ते जवळजवळ 30-35% भरू राहिले, म्हणजे भरत आलंय. आणि आम्हाला इकडे पावसाचा पत्ता नाही, म्हणजे आता सध्या मालाला गरज आहे तर पाऊस पडाना, अशी परिस्थिती मित्रांनो. काय करता आता, म्हणजे शेतकरीची शेती जवळजवळ 70-80% निसर्गावर अवलंबून आहे. पडला तर बरा, नाही तर एवढा खर्च करून आपला वाया जातो. म्हणजे एवढा पैसा खर्च करायचा, मेहनत घ्यायची, कष्ट घ्यायची, पाऊस नाही पडला म्हणजे सगळं एकीकडे काय होतंय की उत्पन्नात पण घट होऊन जाते, आहे की नाही? टायमिंग जर पाऊस नाही झाला तर मालाला बी थोडे झटका बसतो, माल बी तेवढा म्हणत असं मालाचं उत्पन्न निघत नाही. म्हणजे हे सगळे परिणाम होऊन जातो मित्रांनो, काय करता आता. चला मित्रांनो, आता जेवणाचा टाइम बी झाला. तुम्ही जेवले की नाही जेवले, तुम्ही जेवण करा. सगळ्यांना शुभरात्री मित्रांनो. आणि सगळे चॅनलला जोडल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि जाता जाता जे कोण राहिला असेल ते चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा. आणि परत परत आपण लाईव्ह घ्याजो मित्रांनो, फक्त चर्चा गप्पा मारा जाजो, त्यासाठी लाईव्हला याजो. कारण आपलं शेतीवर हे आधारित चॅनल आहे की आपण शेतकऱ्याविषयीच ह्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करीत असतो मित्रांनो. की आज बी आपण सकाळी तुम्ही बघितलं असेल की लाईव्ह आपण शेतीचं दाखवलं, कोणचंही असो, शेतीमध्ये जेवढे आपण कामं करतो त्याची व्हिडिओ बनवून आपण शेअर करीत असतो चॅनलवर. तर चॅनलला जाता जाता मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि तुम्ही सगळे जोडल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद मित्रांनो. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.